नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत मालेगाव मतदारसंघामध्ये. मालेगाव मतदारसंघामधील आघार बुद्रुक हे गाव आहे, आघार खुर्द हे गाव आहे. तर इथे नागरिक आहे, त्या नागरिकांशी चर्चा करूया. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
माझं नाव नितीन येवले.
काय दादा, यावेळेस जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस, काय वाटते तुम्हाला?
आज तर कुठलंच कोणी काही सांगू शकत नाही. आजची कंडिशन म्हणजे तिघं समान चालू आहेत आज.
तिघं पण समान चालू आहे.
तिघं पण समान चालू आहेत.
म्हणजे बंडू काका बच्छाव, दादा भुसे आणि आदवे हे ते तिघं तिघं
आणि आदोय आबा, तर तिघं आमच्या गावात तरी तिघं आज समान चालू आहेत.
हां,
अजून म्हणजे जवळजवळ 18 तारखेपर्यंत कोणीच काही सांगू शकत नाही त्याबद्दल.
म्हणजे चुरस आहे असं वाटतं.
हां.
नमस्कार दादा, काय दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार. हिरा ठोके.
काय वाटतंय यावेळेस कोण आमदारकीचं कोणाला दिलं?
दादा भुसे येतील आज.
दादा भुसे येतील असं वाटतं तुम्हाला?
हो, आणि त्यांनी जे काम पण चांगलं केलेलं आहे. आपल्याला डोळ्याला दिसतंय, रोड वगैरे, पाणीचं काय प्रश्न असेल तो सोडलेला आहे. ते त्यांनी कॉलेज बांधलेले आहेत, दवाखाने काढलेले आहेत, सगळं व्यवस्थित चालू आहे.
म्हणजे आगार बुद्रुकचे, आगार खुर्दाचे तुमचे कामं झालेले असं वाटतं तुम्हाला. नमस्कार दादा, काय दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार. देवाजी पगार.
काय वाटतं येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय?
दादासाहेब भुसे.
दादा भुसे. नमस्कार बाबा, काय नाव बाबा तुमचं?
रतन सीताराम मोरे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत आगारची जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस?
दादा भुसे.
दादा भुसे.
दादा भुसे.
नमस्कार ताई. ताई, काय नाव तुमचं?
सुनीता इरतसिंग ठोके.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस?
दादा भुसेच.
दादा भुसे. इकडं अजून तरुण मंडळी. नमस्कार दादा. नमस्कार. कुठले दादा तुम्ही?
आगारचे.
आगारचे.
हो.
काय वाटतं येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस तुम्ही?
यावेळेस तर आपल्याला काही इंटरेस्ट नाही दादा याच्यात.
तरी पण काय तुम्ही ऐकत असणार ना, समाजात राहताय म्हटलं, काय वाटतंय तुम्हाला?
याच्यात का?
हां, तीन उमेदवार आहे समजा, तीन उमेदवारामध्ये तुम्हाला कोण वाटतंय आमदार व्हावा तुमचा?
हां, इथं तर आता सध्याला तर चालू आहे भुसे साहेबच चालू आहे थोडं.
बंडू काका पण आहे इथं,
हा आहे, पण तिन्ही आता रेसमध्ये आता कसं सांगायला गेलं तर रेसमध्ये आहे.
तिन्ही जण रेसमध्ये असं वाटतंय तुम्हाला? बरं बरं, असं तुम्हाला वाटतंय. बरं बरं. तर हे होतं इथले तरुणांचं मत. अजून आपण जाणून घेऊया की इथे अनेक जण आहेत गावात, त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया. इथं आगारचे नागरिक आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करू. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं? तुम्ही आगारचेच?
राजू. हो, राजू टोके.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल दिली यावेळेस, तुम्हाला काय वाटतंय, काही चर्चा आहे
मालेगाव बाहेमध्ये बंडू काका बच्चा.
मालेगाव बाह्यामध्ये? बंडू काका. काय वाटतं तुम्हाला, बंडू काका बच्छाव आले पाहिजे असं काय वाटतं?
समाजकार्य चांगले आहे. यांना दिलं, भरपूर दिलं यांना.
बरं बरं. तर तुम्हाला वाटतं की बंडू काका आले पाहिजे बा, तुमचं काम होतील बा असं?
हो हो.
बरं. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
प्रशांत पगार.
काय वाटतं येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघता यावेळेस तुम्ही?
आदवेरेला.
आदवे आबा. बरं. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
माझ चेतन ठोके.
काय वाटतं दादा येत्या निवडणुकीत तुम्ही समजा तरुण आहे, तुम्हाला काय वाटतं यावेळेस कोण आमदार होईल?
काय कोणतं पण आल्यासारखं येऊ.
तरी पण एक साधारण तुमच्या मनातलं काय वाटतंय तुम्हाला की जो मालेगावचा विकास करू शकेल पुढे जाऊन?
आता बंडू काका पाहिजे बुवा.
तुम्हाला बंडू काका पाहिजे असं?
हो.
बंडू काका तुमचा विकास करतील असं तुम्हाला वाटतंय?
मग असं वाटतंय का मग?
असं वाटतंय तुम्हाला, बरोबर.
मग.
तर दादांचं हे मत होतं की आम्हाला बंडू काका पाहिजे. अजून इथं नागरिक आहे, त्यांच्याशी पण आपण चर्चा. नमस्कार दादा, कुठले तुम्ही दादा? हां, चिंचावडचे.
चिंचावड.
काय वाटतं येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघता यावेळेस?
भुसे साहेब.
भुसे साहेबांना. बरं. तर अजून तिकडं पण नागरिक आहे हॉटेलवर, आपण त्यांच्याशी पण चर्चा करूया की काय आहे जनतेचा कौल. तर नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
अभिषेक पगार.
तुम्ही आगारचेच?
हो.
काय वाटतं येत्या निवडणुकीत काय कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही?
बंडू काका.
बंडू काका. काय वाटतं तुम्हाला, बंडू काका आमदार झाले पाहिजे असं?
त्यांचं सत्तेत नसताना भरपूर कामं झालेले आहेत आणि त्यांचं काम पण व्यवस्थित आहे.
हां, बंडू काकांचं काम आहे तुम्हाला असं वाटतंय?
हो.
आणि बंडू काका विकास करू शकता तुमचा?
करू शकता.
हां. अजून आता उमेदवार आहे दादा भुसे आहे, त्याच्यानंतर अद्वय हिरे, तुम्हाला त्यांच्याविषयी काय वाटतंय?
नाही, आपण त्याने एवढं नाही सांगू शकत.
पण तुम्हाला बंडू काका पाहिजे.
हो.
बरं, ठीक. तर अजून इथं नागरिक. नमस्कार दादा. नमस्कार दादा, तुम्ही आगारचे?
नाही नाही नाही, देवळा चांदवड लोकसभा.
कुठले तुम्ही? देवळा चांदवडमधले. बरं. तर आगारमधील इथले नागरिक आहे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
सरदारसिंग ठोके, ग्रामपंचायत सदस्य, आगार खुर्द.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीमध्ये मालेगाव याच्या काय वाटतंय तुम्हाला यावेळेस कोण आमदार म्हणून निवडून येईल?
आमदार म्हणून निवडून येण्यासाठी तसं तर तिघंही उमेदवार लायक आहेत, पण जनमताचा जर कौल बघितला, जो विकासाला चालना देईल, हिंदुत्वाला चालना देईल किंवा इतर गोष्टींना, पाण्याचा प्रश्न असेल, गिरणा नदीचा प्रश्न, बंधारे वगैरे, जो त्या कामांमध्ये सक्षम असेल त्यालाच लोक निवडून देणार आहेत.
हां, बरं. हां, हां, हं, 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 हं. त्यालाच लोक निवडून देईल असं.
हो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
विठ्ठल मुरलीधर देवरे.
काय काय वाटतंय येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल, काय वाटतंय तुम्हाला?
हे इथं तिरंगी लढत चालू आहे आता.
हां हां हां, तिरंगी लढत आहे.
ते तिघं पण सारखेच आहेत, त्याच्यामुळे जनतेचा कौल आपल्याला सांगता येऊ शकत नाही.
बरं, सांगता येऊ शकत. चुरस वाटते तुम्हाला इथं?
हां, चुरस, फुल चुरस आहे तिघांचे आणि तिघांची चुरस चालू आहे.
तिघांची चुरस आहे.
हो.
प्रत्येक या गावात बी तुमचं कसं काय लोक तिघांचं वातावरण?
नाही, हो, तिघांचं वातावरण.
बरं बरं. तर इथं अजून नागरिक इथे दुकानात आपण आले. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार. योगेश केले.
काय वाटतं योगेश दादा, यंदा आमदारकीची निवडणूक आहे, तुम्हाला काय वाटतंय कोण आहे जनतेतला आमदार?
जनतेतला आमदार
हां, जनतेचा आमदार कोण आहे यावेळेस, कोण राहील असं?
तसं सांगता नाही ना, चौरंगीच लढत आहे आता.
चौरंगी का?
मग आमच्या गावातला पण उमेदवार आहे ना.
तुमच्या गावातला पण उमेदवार. बरं बरं. तरी एक काय वाटतंय तुम्हाला, तुम्ही काय बघताय या निवडणुकीकडं? आता तुम्ही एक व्यावसायिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, कसं वातावरण झालं पाहिजे मालेगावमध्ये, तुम्हाला काय वाटतं?
जो विकासार्थी कामं करेल अशा लोकांना निवडून देणं जनतेचं काम आहे.
जनतेचं काम आहे असं. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
सुरेश ठोके.
काय वाटतं दादा, येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस तुम्ही?
आता आता असं आहे, जर कधी आमदार कधी पाहिजेल तर जो काम करणारा माणूस आहे हाच आमदार पाहिजे.
हं, हं, हं. तुम्हाला काय वाटतं कोण काम करू शकतो तुमचं?
ते आपण तसे ते निश्चित नाही सांगू शकतात, पण पाहिजे आपल्याला तोच पाहिजे फक्त.
बरं,
असं हो.
तोच पाहिजे. कोण पाहिजे तो? तो कोण?
जो जो काम करणार आहे तो.
बरं, तुम्हाला काय वाटते, कोणामध्ये चोरस वाटते आता एकदा सध्याला कोणामध्ये चोरस वाटते? समजा पहिल्या दोनमध्ये कोण जण कोण वाटतंय आता यावेळेस?
तर असं आहे, आता ऑलरेडी आज जो पदवर आहे भुसे साहेब, भुसे साहेब पाहिजे असे वैयक्तिक माझं मत आहे.
हां, तुमचं मत आहे वैयक्तिक.
हो.
बरं, नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं? नाही, ठीक आहे, ते बोलायला तयार नाही आहे. तर असं होत. तर मित्रांनो, आपण आघार बुद्रुकमध्ये आलो, इथे नागरिक भेटलेले आपल्याला. नमस्कार दादा, काय दादा, काय नाव तुमचं?
गोविंद खैरनार.
काय वाटतं, येत्या निवडणुकीत आमदारकीची निवडणूक आली 2024ची, तुम्हाला काय वाटतंय कोण आमदार होईल यावेळेस? काय वाटतंय जनतेचं?
काय आता तिन्ही पार्ट्या सारख्याच आहेत, आता काही अंदाज नाही आहे तसा.
काय वाटतं तरी तुमच्या गावात कसं काय वातावरण वाटतंय?
वातावरण ते चांगलं आहे.
हां, कोणाचं वातावरण वाटतंय?
आता तिघं <clears throat> आमदारांचं सारखंच वातावरण आहे.
तर एक साधारण एक एक उमेदवार पकडायचा झाला तर कोण उमेदवार राहील तो?
तर तसं कसं काय सांगता येईल, असं नाही सांगता येणार कारण.
नाही सांगता येईल तसं. बरं, ठीक आहे,
<laughs>
ठीक आहे. नमस्कार दादा, काय दादा, काय नाव तुमचं?
अर्जुन गायकवाड.
काय वाटतंय त्या निवडणुकीत आमदार म्हणून कोणाला निवडून देतील मालेगावचे लोक?
आमले नाही अंदाज वाटत भाऊ.
अंदाज नाही वाटत तरी कोण अंदाज? मतदान करायला जाणार शेतच का नाही?
मग मतदान करायला जासू, पण ते अंदाज जिथे बोट गया तिथे पहिला ठेवास का दुसरा ठेवास का तिसरा ठेवास ते नाही सांगता येत.
अशीच आहे का?
मग अजून नाही ठरेल नेमकं.
म्हणजे अजून नाही ठरेल का ते? बरं बरं. नमस्कार भाऊ, काय काय नाव आहे तुमचं?
रामदास बाबराव जाधव.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून निवडून देतील यावेळेस जनता?
आता ते काय सांगता येणार नाही ते काय.
कोण कोण आहे उमेदवार, कोण कोण आहे यावेळेस?
उमेदवार काय काय नाव आहे त्याचं?
दादा भुसे आहेत, आबा
दादा भुसे
हम्म,
आहेत, परत आणखी बंडू काका आहेत.
आणि बंडू काका आहे.
हम्म.
तीन आलो ते बॅटवाला आणि एक काय.
ते काय ते नाव सांगतात.
तर काय नाव माहीत नाही आपल्याला.
मशालवाले, आदवा हिरे, हा, चार जण आहे.
हां, आदव हिरे. हां,
हम्म.
500 तर त्या.
पाच. काय वाटतंय तुम्हाला आता तुमच्या आघारचा विकास झालाय का?
सगळे येऊन गेले, मग आता काय सांगता येणार नाही ते पुढचं काय ते.
हां, सांगता येणार नाही. तुम्ही सगळ्यांच्या सभा ऐकल्या, ऐकून घेतलं फक्त, विचार केला काही?
हां हां, फक्त ऐकून. आता काय विचार
नाही, नाही विचार नाही केला अजून.
नाही नाही, काही नाही.
पण तुमच्या आगारासाठी कोणतं नेतृत्व चांगलं राहील, तुम्हाला काय वाटतं याविषयी?
आमना आगारसाठी आमले हाऊस भुसे साहेबच बरं वाटस.
हां, ते
हम्म?
भुसे साहेबच बरं वाटत आमलेच करता.
हां, भुसे साहेबच चांगलं वाटतं ना.
तुम्हाला काय वाटत? भुसे साहेब, बरोबर बरं, ठीक आहे. तर असं होतं इथल्या नागरिकांचं मत.
नितीन पवार, भैया पवार म्हणतात.
काय वाटतं येत्या मालेगाव बाईची निवडणूक आहे, कोणाला आमदार म्हणून बघताय? तुम्हाला काय वाटतं यावेळेस कोण आमदार म्हणून निवडून येईल?
बंडू काका बच्चाव.
बंडू काका. काय वाटतं तुम्हाला, बंडू काका बच्चा निवडून आले पाहिजे असं काय वाटतंय?
सर्वसाधारण माणूस आहे आणि तळागाळात काम करणारा माणूस आहे तो.
हां हां, तळागाळात.
हो,
तुम्हाला वाटतंय की बंडू काका विकास करू शकता असं?
100%.
100% विकास करू शकता.
हो.
आणि आता सध्याला कसं काय वाटतंय वातावरण, कसं काय मतदारसंघामध्ये कसं वातावरण वाटतंय?
नाही, तशी चुरस तिघांची, म्हणजे तीन उमेदवार आहे, तिघं टॉपलाच आहेत, पण 100% आम्हाला वाटतंय की बंडू काका निवडून येतील.
बरोबर बरोबर. बंडू काका निवडून.
हो,
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
गणेश गायकवाड.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय?
आम्हाला तर आमची इच्छा आहे, कारण की आम्ही सर्वसामान्य माणूस असल्यामुळे आम्हाला जे अनुभव आले त्या अनुभवातून तर इच्छा आमची बंडू काकाच आहेत.
बरोबर बरोबर. बंडू काका तुम्हाला आमदार पाहिजे.
हा, ही जी तिहेरी लढत आहे ना, या तिहेरी लढतमध्ये जी सामान्य जनता आहे, या सामान्य जनतेसाठी जे हवं आहे ते बंडू काकांमध्ये दिसतंय आम्हाला.
बरं बरं. तुम्हाला बंडू काकामध्ये तुम्हाला नेतृत्व दिसतंय.
हो हो, नेतृत्व आहे आम्हाला.
बरं. नमस्कार दादा.
नमस्कार, मी कृष्णा माळी.
काय दादा, काय नाव तुमचं? काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस?
काय नाही, आम्ही हे आमच्याकडं म्हणजे वातावरण बंडू काकांचंच आहे, कारण त्यांचं काम पण खूप चांगलं होतं.
माजी सरपंच होते ते,
बरं.
हां, सार्वजनिक सगळ्यांना पाणी वगैरे वाटप केले.
हां हां
कोरोना काळात त्यांचे काम चांगले होते.
हां
कोविडमध्ये खूप छान काम केलेलं आहे त्यांनी.
खूप छान काम केले, त्याच्यामुळे आमच्याकडे बंडू काका जास्त.
कोविडमध्ये काकांनी राम रहीम हॉस्पिटल ओपन केलं, त्याच्यात काकांचं इतकं योगदान होतं की गोरगरिबांना वाचवलं, त्यांचे प्राण वाचवलेले आहेत.
हां.
त्यामुळे आम्ही काकांचे उपकार विसरू शकत नाही.
आणि इकडं रावळगाव, करसगाव आणि तिकडे आदिवासी लोकांचे काही उन्हाळ्यात घरं जळाले, काकांनी ते अक्षरशः ते घरंसुद्धा बांधून दिले.
हं. त्याच्यामुळे तुम्हाला काका वाटताय तुम्हाला आमदार होतील. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
रवींद्र सुभाष हिरे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस तुम्ही?
ते नाही सांगता येणार आपल्याला.
ते नाही सांगता.
ते नाही,
तरी एक साधारण तुमचं काय सध्या कोणामध्ये चुरस चालली किंवा कसं काय वाटतंय?
ते काय सांगता नाही दादा.
काय नाही सांगताय. बरं, ठीक आहे, चालेल.
आणि अजून एक सांगायचं असं की सर्वसामान्यांना आत्तापर्यंत जो त्रास किंवा त्यांचे काही कामं झाले नाही, तर त्यांची इच्छा एवढीच आहे, आत्ता कोणीही येऊ पण तो सर्वसामान्यांसाठी पूर्ण मनापासून तळागाळातून लढला पाहिजे.
हां हां. हं, हं. म्हणजे तुमच्यासाठी लढणारा माणूस पाहिजे तुम्हाला.
तळागाळातून हो हो, लढणारा पाहिजे. आणि आम्ही आत्तापर्यंत जे आम्हाला भेटले
त्याच्यात आम्ही बंडू काका बघतो.
हं.
तर त्या लोकांकडून आम्हाला दोन काही शब्द कानात पडले तर ते काकांविषयीच पडले.
बरं.
म्हणून आम्ही पण इच्छुक झालो की काकां जर आले तर आम्ही आमचा विकास आणि आमच्या विकास पण होईल आणि आमचे जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होतील.
तुम्हाला वाटतं की काका आले तर तुमचा विकास होईल असं वाटतं? बरं बरं, ठीक आहे. काय नाव दादा तुमचं?
प्रकाश कौतिक पवार.
काय वाटतंय त्या निवडणुकीत कोण आमदार म्हणून बघताय तुम्ही, कोणाला बघताय?
ते अजून काही सांगू शकत नाही आम्ही.
नाही का? काय वाटतंय तरी कोणामध्ये चुरस वाटते तुम्हाला?
आदोया बाई.
अजून अजून इथं नागरिक आहे, त्यांच्याशी चर्चा करा. नमस्कार बाबा, काय नाव बाबा तुमचं?
जगन्नाथ गोविंद सूर्यवंशी, चिंचावड.
तुम्ही कुठले इथले सागरचेच? चिंचावडचे. काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय?
ते अजून काही निश्चित सांगता नाही येणार,
नाही सांगताय ना? का तुम्हाला
अजून नाही सांगता येणार बुवा असं.
काय कोणामध्ये लढत वाटते तरी?
ते लढत तर काही सांगता, कारण आम्ही काय ग्रामीण भागात राहतो, त्याच्यामुळे आम्हाला काही.
बरं बरं, तुम्हाला आयडिया नाही. नमस्कार बाबा. काय बाबा, काय नाव तुमचं?
माझं नाव शामराव सखाराम मिस्त्री.
उठा उठा, आळू आळू आळू. काय नाव तुमचं?
शामराव सखाराम मिस्त्री.
काय वाटतंय आता आमदारकीची निवडणूक आली, कोणाला बघताय आमदार म्हणून?
हो,
काय वाटतंय तुम्हाला मालेगावची जनता कोणाला कौल दिली यावेळेस?
मी पार धुळे तालुक्यात राहतो.
धुळे तालुक्याला राहता.
हां.
बरं बरं, तुम्ही लांबचे बा. ठीक आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
शामराव मोरे.
तुम्ही इथले चिंचावडचे?
हां, आगारच.
आगारचे. काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय?
या वेळेस तिरंगी लढत आहे.
हां हां.
अद्वय आबा आहे तर दादाभाऊ आहे, बंडू काका आहेत.
हम्म. हम्म.
आता बंडू काका या वेळेस काय बाजी मारतील काही सांगता येत नाही, पण दादाभाऊच आघाडीत राहील बुवा असा अंदाज आहे.
हम्म. बरं, तुम्हाला तुमचा अंदाज तुम्ही सांगितला आहे. बरं बरं. नमस्कार. तर आपण इथं नागरिक आहे, त्यांच्याशी पण चर्चा करूया. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
दीपक हिरे.
तुम्ही इथलेच आहे?
हो.
बस बस बस. काय वाटतंय, ते आमदारकीची निवडणूक आली आहे, मालेगावमध्ये एकदम टफ फाईट चाललंय, तुम्हाला काय वाटतंय, काय वातावरण आहे सध्याला?
चालू आहे आता, सर्व तिघं पार्ट्या चांगल्या आहेत.
तरी तुम्हाला काय वाटतंय, कोणाचा जोर वाटतंय सध्याला तरी?
तरी आम्हाला मशालचा जोर वाटतोय. हो.
मशालचा जोर वाटतंय. बरं. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
नंदू हिरे.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीमध्ये मालेगावची जनता काय कोणाकडे कौल दिला असं वाटतंय तुम्हाला?
अद्वय आबा हिरे, मशाल.
अद्वय आबा. काय वाटतंय तुम्हाला, अद्वय आबा हिरे?
अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर बी खूप महत्वाचा. 20 वर्ष खूप झाले, लोकांना एक बदल पाहिजे. एक ते बदल पाहिजे.
लोकांना बदल पाहिला असं तुमचं मत आहे. बरं. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
हर्षद हिरे.
काय वाटतंय त्या निवडणुकीमध्ये लोक कोणाकडे बघताय आमदारकीचं?
अद्वय आबा हिरे.
अद्वय आबा. का तुम्हाला अद्वय आबा का पाहिजे?
गरज परिवर्तनाची.
परिवर्तनाची गरज वाटते तुम्हाला. बरं. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव दादा तुमचं?
बाळासाहेब निकम.
निकम साहेब, काय वाटते तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये जनता कोणाकडे आमदार म्हणून बघते किंवा काय राहील आमदारकीचं वारं तुम्हाला वाटतंय?
कारण
यावेळेस हवा कोणाची राहील?
यावेळेस महाविकास आघाडीची राहील. कारण महाराष्ट्रात हे 2.5-3 वर्षात ना सर्व गलिच्छ राजकारण केलं, पाडा तोडा, पैसे द्या फोडा, आणि त्याच्यामुळं काय आहे, पब्लिकमध्येच परिवर्तनाचं हे झालेलं आहे, लाट आलेलं आहे.
महाविकास आघाडीची. हम्म. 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 लाट आलेली आहे. हम्म.
त्याच्यामुळे कसं आहे, महागाई, मुलं बेरोजगार झालेले आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, हो, शेतकरी उद्ध्वस्त झाला.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
हे नुसतं पोकळ आश्वासनं देतात.
हम्म.
ते तर ते त्यांनी सांगितलं होतं की बुवा आम्ही जे रेग्युलर शेतकरी कर्ज फेड करतात त्यांना आम्ही 50,000 रुपये सानुग्रह अनुदान देऊ बुवा.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना दिलंच नाही त्यांनी, नुसतं पोकळ आश्वासनं देतात. हो की
म्हणजे तुम्ही शेतीच्या दृष्टिकोनातून ज्या गोष्टी आहे त्याच्याबद्दल विचार करताय तुम्ही सतत.
हो, मग शेतकरी जगेल तर देश जगेल ना.
बरोबर.
यांनी शेतकऱ्याचाच कणा मोडून टाकला.
हम्म.
हे नुसतं काही आणतात बस घोषणा करून मोकळे होतात, हे असं आहे आणि ते तसं आहे आणि ते देऊन ते देऊन देत काही नाही, नुसतं पोकळ घोषणा करतात.
बरोबर. असं होतं बाबांचं मत. <clears throat> अजून इथं नागरिक आहे, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं?
गणेश हिरे.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीमध्ये जनता कोणाकडे आमदार म्हणून बघते यावेळेस? काय वाटतंय तुम्हाला, कौल कोणाकडनं राहील यावेळेस?
कौल महाविकास आघाडीकडनंच राहील.
महाविकास आघाडीकडनं. का वाटतं तुम्हाला महाविकास आघाडीकडनं?
हा,
का कौल महाविकास आघाडी का का लोक असा विचार करताय, तुम्हाला काय वाटतंय?
कारण की आता मालेगाव परिसरात गुंडागर्दी, ड्रग्स याचं वातावरण खूपच जास्त दिसून येत आहे.
हम्म. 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 असं वाटतंय तुम्हाला. बरं.
तुम्हाला तुमचं मत परिवर्तन व्हायला पाहिजे. बरं, अजून इथं ताई आहे, त्या ताईंना पण विचारू. नमस्कार ताई, काय नाव ताई तुमचं?
माझं नाव सुरेखा हिरे.
काय वाटतंय ताई, येत्या निवडणुकीमध्ये मालेगावची जनता काय विचार करते?
प्रगती व्हायला पाहिजे एवढंच.
काय वाटतंय तुमचा कौल कोणाकडे, तुम्हाला काय वाटतंय?
आमचं काय, ज्यांनी चांगलं काम केलं आम्ही त्यांच्याकडनं नाही.
तरी एक साधारण काय वाटतंय, कोणते उमेदवार तुमच्या मालेगावला न्याय देऊ शकतील असं?
उद्धव आबा, त्यांनी आता प्रगती करायला पाहिजे.
हां, कोणी?
उद्धव आबां त्यांनी, उद्धव आबां त्यांनी, अद्वय दादा त्यांनी.
अद्वय हां, बरं.
हो,
अजून बाकीचे उमेदवार आहे, जसे की बंडू काका असतील, त्यानंतर दादाजी भुसे असतील, तुम्हाला काय वाटतं त्यांच्याविषयी? आता दादासाहेब मंत्री पण आहेत मागच्या काळात, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काही वाटत नाही, कारण की त्या
तुमचं मत सध्याला तुम्ही अद्वय आबा बोलताय.
जे प्रगती करेल, ज्यांनी चांगले कामे केले तेच आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत ना मग.
बरोबर. तुम्हाला लाडकी बहीणचं भेटलं का तुम्हाला?
हो हो, आम्हाला लाडकी बहीणची योजना.
लाडकी बहीणचं त्याच्या मग तुम्हाला काय वाटतं, महिलांमध्ये काय वातावरण आहे सध्याला?
हो, लाडक्या बहिणीबद्दल सगळ्यांना हे आहे की त्यांनी दिले बुवा लाडक्या बहिणींना पैसे.
सरकारने दिले म्हणून त्याचा काही फरक पडणार आहे का निवडणुकीवर, तुम्हाला काय वाटतं?
हो हो, आनंद
तर ठीक आहे,
नाही, महिलांचं असं काही नाही आहे. महिलांचं जे महिलांसाठी जे काम करतील ते महिलांना आवडतील.
महिलांसाठी जे काम करतील त्यांना तुम्ही मत देणार आहे.
हो, महिलांनी ज्या योजना वगैरे ज्यांनी आमच्यासाठी केले ते आम्हाला आवडतील असे.
बरं, नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
नाना हिरे.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीमध्ये आमदारकीकडे कोणाला आमदार म्हणून बघता यावेळेस तुम्ही?
दादा, आम्ही माजी मंत्री प्रशांत हिरे गेल्या 20 वर्षापासून आम्ही सन्माननीय पालकमंत्र्यांना चान्स दिला आहे.
बरं.
पालकमंत्र्यांची आमची नारपार करता करता आरपार केलेलं आहे. आमची पाट कॅनलची अवस्था अशी आहे, आम्हाला 6 आवर्तन प्रशांत हिरेंच्या काळात भेटत होते. आत्ता आमची अवस्था अशी आहे की एक पण आवर्तन भेटत नाही. आणि आता आम्हाला आमदार म्हणून प्रशांत हिरेंचे चिरंजीव अद्वय हिरे यांना बघताना आम्हाला स्वाभिमान वाटतोय.
तुम्हाला वाटतंय की अद्वय हिरे आमदार झाले पाहिजे तुमचे, म्हणजे तुमचे प्रश्न सॉल्व्ह करशील असं तुम्हाला वाटतंय?
100%.
मित्रांनो, प्रत्येकाचं मत हे वेगळं असू शकतं आणि या नागरिकांनी त्यांचं मत स्वतःचं इंडिव्हिज्युअल दिलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल आणि हा जर ग्राउंड रिपोर्टिंग आपण आघार आणि चिंचावड या गावातून आपण घेतोय आणि तुम्हाला जर हे रिपोर्टिंग आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या ज्या कमेंट्स आहे उमेदवारीबद्दल किंवा कौलबद्दल, जनतेचा कौल जो आपण प्रोग्राम घेतोय त्याच्याबद्दल तुम्हाला काही मत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये त्यांचं मत मांडू शकता निर्भयपणे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.